Hi, welcome to my blog. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आमचा कार्यक्रम त्रिपुटीला आहे, पण आज पौर्णिमा आहे, त्यामुळे गाडी धुवायला काढलेली आहे. आणि हे किरपे, किरपेच काका ना गाव हे?
हो, किरपे किरपे लक्ष्मीनारायण मंदिर.
लक्ष्मीनारायण मंदिर. आम्हाला कधी पण गॅप वगैरे काय पडला तर आम्ही इथंच थांबतो. लोक इथले खूप छान आहेत. दुसऱ्या तमाशा मंडळांना म्हणजे दुसऱ्या ठिकाणी आम्ही गेलो की ते लोक नाही का असे म्हणतात की असं तसं फलानं तलानं, पण इथली लोक खूप छान आहे ते.
नाही नाही नाही, आमच्या कार्यक्रम नसतोय आमच्या गावाला, तमाशा नाही पण आपला बाहेरच्या लोकांचा अभिमान आहे.
हा, ह्यांच्या गावामध्ये कार्यक्रम वगैरे काय नसतो, तमाशा नसतो ह्यांच्या गावामध्ये. आता त्या काकांची पूजा चालली. तमाशा का नसतो गावामध्ये?
नाही चालत आमच्या देवाला इथं नारायणाला.
होय.
हो, ही देवी लक्ष्मी आहे, मर्याचं देवस्थान.
हा. हम्म.
ज्येष्ठ महिन्यात चिमणीचं सरदार सकट रक्त पाडत नाही त्या पांढरीत.
अरे बापरे.
एक महिनाभर मिक्सर चालवायचा नाही, मंगळवार शुक्रवारचा गिरण नाही, परत जातं फिरवायचं नाही घरात.
हम्म. एक महिना?
हो, एक महिनाभर मंगळवार शुक्रवारचं काही करायचं नाही, रक्त पाडायचं नाही या पांढरीत. रक्त पडलं की तो माणसाच्या खांद्या द्यायचं डायरेक्ट, एकदम कडक आहे बाबा.
आई शपथ.
त्यामुळं आपलं आमची आपल्या अशी येतात लोक. मागल्या 2 वर्षात बी राहिली होती, 2-4 वर्षापूर्वी आमची हनुमान जयंती होती तेव्हा कार्यक्रमाला मग ते तबलजी म्हणून त्यातले डुलकीवाले वाजवणारे
हा. हो, ते गेल्या वर्षी आले होते की पाठवले होते इथं.
हा आणली होती आम्ही कार्यक्रमाला.
भजन का काहीतरी होतं ना इथं?
हो, हनुमान जयंती होती त्यावेळी ते प्रसाद दिला होता.
हा.
ते बी तिकडे पाठवून खोऱ्यात कुठं जायचं.
हम्म, हम्म, हम्म. जे दाखवलं ते लक्ष्मीचं मंदिर होतं, हे नारायणाचं मंदिर आहे. इथं आम्ही झोपलो होतो सगळेजण आणि इथं गाडी लावली होती. गाडी आता खाली पाठवली धुवायला. वाजलेले आहेत सकाळचे 7:46 आणि आम्ही आत्ता निघाले नदीवर आंघोळ करायला. आमचं बाथरूम <laughs> लोकेशन बघा. इथं आंघोळा करणार आहे आम्ही. इकडं टेम्पो लावलाय. आली आमची आंघोळ. आता आम्ही निघालो वर मंदिरापाशी चहा वगैरे करायला. आणि आमची मम्मा, तिला बीपीचा त्रास आहे, थायरॉइडचा त्रास आहे, हरण्या आहे, तरी पण कार्यक्रम करते. या चहा प्यायला. इथं जेवण चाललंय बनवायचं आता.
नमस्कार. आपल्या ग्रुपमध्ये जे अण्णा आहेत ना, त्यांच्याशी थोडी चर्चा करूया आपण. झाडाखालचा तमाशा वेगळा आणि तंबूचा तमाशा वेगळा.
मोठं का बारकं?
अण्णा, तुमची माहिती द्या.
मग थोरला कोण आहे?
मी सदाशिव दगडू सौंदडे शिरडोणकर, बापू दगडू शिरडोणकर तमाशा मंडळ, दगडूचा मुलगा मी. आज मी शाळेला चौथीला जात असताना, चौथी सेंटरची परीक्षा त्यावेळेला आम्हाला होती.
कधीपासून काम करताय?
त्यावेळेस मी युवराजाचं काम करत होतो. लहान मूल हरिश्चंद्राजात काम मला द्यायची, ती करायचं आणि शाळेला बी जात होतो. तेव्हापासून मला या तमाशा सृष्टीत माझ्या वडिलांनी शिरवलं.
मग तंबूच्या कार्यक्रमात आणि या झाडाखालच्या कार्यक्रमात काय फरक आहे?
फार मोठा फरक. खरा तमाशा हे झाडाखालीच तमाशे.
झाडाखालचा.
हा, आणि ते आहेत नकली तमाशे आहेत ते. त्यात हा, मोठे तमाशे ते नकली.
मोठे.
त्यात पारंपरिकमधलं जास्त नसतंय काय.
झाडाखालच्या तमाशामध्ये असते.
झाडाखाल्याच तमाशामध्ये पारंपरिक भेटतं.
पण 50% जास्त संख्या तिकडंच असते म्हणा, बाबा कलाकारांची म्हणा किंवा साऊंडची म्हणा, लाइटिंगची म्हणा, सगळी.
भपक्या पाठीमागे लागलेली आहेत.
आणि झाडाखालच्या तमाशामध्ये जे काय असेल ते जिवंत कला.
जिवंत कला.
दोन्ही दोन्ही ठिकाणी आपण नावं ठेवू शकत नाही, फक्त संख्या त्यांची जास्त आहे.
नाही. जास्त आहे आणि आपली जरा कमी आहे. हा, एवढंच.
एवढाच विषय. मग इथं झाडाखालच्या तमाशात आल्यापासून तुम्हाला कसं वाटतंय?
हा, मला हेच रमणीय वाटते, कारण पारंपरिक जे चालतंय त्यात माझं मन रमल्या जाते.
Thank you. महत्वाची बाब, ग्रुपमध्ये जर आचारी नसेल तर कलाकारांचे खूप हाल होतात. ह्यांनी जेवण केल्याशिवाय आम्हाला जेवण मिळत नाही.
अभिनंदन, चहा घ्या. सगळे करता धरता आमचे हेच आहेत.
ते जे आमचं कुटुंब आहे ना, ज्यांच्या जीवावर राहतं सकाळ संध्याकाळ, आम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी टेन्शन नसते, अशा व्यक्तीला तुम्हाला भेटवतं. ए ड्रायव्हर भैया, यांचं ड्रायव्हिंग इतकं भारी आहे ना, बिंदास्त आम्ही झोपू शकतो. तुम्हाला कसं वाटतंय पार्टीत येऊन, मला सांगा.
सकाळ फिरवल तसं गाडी फिरवते.
घरच्यागत पार्टी वाटते. खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे का नाही?
घरच्यागत, घरच्या.
घरच्यागत वाटते.
आम्हाला बायकोची आठवणच येत नाही इकडे आलं.
हाय, हॅलो, पोचलो आम्ही आता त्रिपुटीमध्ये. साफसफाई चालल्या. इथं स्टेज लागणार आहे. आपला सगळा सेट लागलेला आहे कार्यक्रमाचा.
Good morning. सकाळचे 9:45 वाजलेत. रात्री कार्यक्रम झाला, आज सकाळी कार्यक्रम इथेच आहे. जेवणाची तयारी पण चालली आहे. सगळे आंघोळीला गेले ते.
तिघी उद्या तिघी माझी बायको बायको करायला होती का आता मोठ्या तमाशात?
आम्ही इथं झोपलो होतो, आमची जागा ही.
चेष्टा नाही शपथ.